श्री सद्गुरु चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सात ऑक्टोबरचे प्रवचन त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे सदाचरणाने राहणाऱ्या माणसाला खर्च कमी लागतो कारण खऱ्या समाधानाने पोट भरले की अन्नही कमी लागते मी हे वारंवार सांगतो कारण सदाचरणाचे नीतीधर्माचे आचरण हा परमार्थाच्या इमारतीचा पायाच आहे पाया भक्कम नसेल तर त्यावरची इमारत जास्त दिवस टिकू शकणार नाही त्याप्रमाणे नीती जर सांभाळली नाही तर पुढच्या कर्माचा फारसा उपयोग होत नाही परस्त्री माते समान माना परद्रव्याची अभिलाषा बाळगू नका आणि परनिंदेला विष्ठा समजून त्याग करा या तीन गोष्टींना फार सांभाळा परमार्थाची इमारत या तीन गोष्टींवर उभी करायची आहे नुसता पाया बांधून ज्याप्रमाणे घरात राहता येत नाही त्याप्रमाणे पायाशिवाय इमारतही उभी करता येत नाही राम करता ही भावना ठेवून नामात राहणे म्हणजे परमार्थरूपी इमारतीत आनंदात राहणेच होय व्यावहारिक मोठेपणा बाजूला ठेवा आणि देवाला अनन्य भावाने शरण जा देवाला शरण जाताना सर्व विसरून जा समजा एखादा माणूस नाटकात राजाचे काम करीत असला आणि नाटक संपल्यावरही तो घरी येऊन जर राजासारखा वागू लागला तर त्याचा सर्व व्यवहार बिघडून जाईल त्याचप्रमाणे देवाला शरण जाताना मी मोठा भक्त विद्वान पैसेवाला ही सर्व नाती विसरून गेले पाहिजे कर्माचे फळ आपल्या हातचे नाही म्हणून त्याची काळजी करू नये हे समजले तरी काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही म्हणून आपण काळजी करतोच यासाठीच भगवंताच्या नामात राहण्याची सवय करा कर्म करणे यात विशेष नाही आपल्याला कर्म केल्याशिवाय चैनच पडत नाही कर्म करा असे गीतेतही सांगितले आहेच परंतु कर्म केल्याने पाहिजे ते फळ आपल्याला मिळतेच असे नाही म्हणून भगवंताला स्मरून कर्म करा आणि मग काय काय होते ते पहा तेच निष्काम कर्म भगवंताच्या इच्छेने सर्व घडते आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हे सर्व गीतेचे सार आहे जो समजून त्याग करील त्याला फायदा होईल नाहीतरी संन्यास आणि त्याग दोन्ही आपल्या जवळसुद्धा आहेत भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपण आपल्या आईबापाला सोडतो असा त्याग करतो हे काय कामाचे त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे भगवंताच्या प्राप्तीच्या आड जे जे येते ते ते टाकणे म्हणजे यज्ञ करणे होय या यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण आहे श्रीराम समर्थ जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ